हां, नमस्कार. आपण आहोत Pune Pravah यूट्यूब चॅनलसोबत आणि सध्या आपण भिडे पुलाच्या म्हणजे डेक्कनच्या भागात आहोत आणि मेट्रोच्या खाली आहोत आपण. आणि आपण बघू शकता, हा मेट्रो पूल, भिडे पूल आहे. आणि पुणेकरांचं असं म्हणणं आहे, ज्यावेळेस भिडे पूल वरून पाणी जातं आणि पूर्णपणे भिडे पूल जेव्हा पाण्यामध्ये जेव्हा बुडलेला असतो, तेव्हा महाराष्ट्रात पूर येतो, असं MH 12 पुणेकरांचं असं म्हणणं आहे की भिडे पूल पाण्यात आला म्हणजे सर्व महाराष्ट्रावर पूर आला असं आहे. आणि खडकवासल्यातून, खडकवासला असेल वस पुण्यातले जे तीन धरणं आहेत, त्या धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग वाढलेला आहे. आणि आपण बघू शकता की नदीपात्रातलं जे हे आहे, नदीपात्रातलं जे आहे पूर्णपणे बघू शकता आपण. या तुम्ही बोला थोडं या. काय सांगा, पाऊस खूप मोठ्या प्रमाणावर आहे, सर्वांनी सुरक्षिततेची काळजी घ्या, नाही का? भिडे पूल पूर्णपणे पाण्याखाली आहे. मी काँग्रेसचा एक कार्यकर्ता म्हणून सर्वांना आवाहन करतो. हां.
नमस्कार, मी आशिष गुंजा, पुणे शहर सरचिटणीस युथ काँग्रेस. आज नदीपात्र म्हणजे डेक्कन हा भाग, बाबा भिडे पूल हा पूर्णपणे त्या ठिकाणी पाण्याखाली गेलेला असून त्याचं मेट्रो इथे काम चालू आहे, हे तुम्ही त्या ठिकाणी बघत असाल. आणि काल जे पाटबंधारे विभागातून अशी बातमी मिळाली होती की पाण्याचं क्युसेक्स वाढ होणार आहे, त्या अनुषंगाने पाणी सोडल्यानंतर डेक्कन भिडे पूल हा जवळजवळ भिडे पूलवरनं जे वाहणारं पाणी आहे ते आज पुलावरचं पाणी तुम्ही मागे बघू शकता की किती मोठ्या प्रमाणामध्ये वाहत आहे. त्याच्या अभावी इथल्या रहिवाशांना होणारे वेगवेगळे अडचणी म्हणजे थोडक्यात आरोग्याचे प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतात. इथल्या बाबा भिडे पुलाच्या इथला परिसर असू द्या, संगमवाडीचा पाटील इस्टेट असू द्या, त्या ठिकाणी आरोग्याचे प्रश्न उभा राहतो. तरी आमचं निवेदन असं आहे की मेट्रो प्रशासनाने लवकरात लवकर हा पूल पाण्याचं निचरण झाल्यानंतर लोकांसाठी उपलब्ध करून द्यावा. तसंच येणाऱ्या गणेश उत्सव चाकरमान्यांची या ठिकाणी बरीचशी गर्दी असते, त्या अनुषंगाने बरेचसे चाकरमानी याच पुलाचा वापर लवकरात लवकर माझं निवेदन असं की पुणे मेट्रोनी तो लवकरच पूल ओपन करून द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
यांचं जरा मनोगत घ्या. इथले काही रहिवासी आहेत. हां,
रहायशी है, हमारा मकान पूरा निकल गया वो।
बोलो ना, बोलो क्या है?
इधर आके बात करेंगे।
नहीं नहीं, वो इधर से बोलो, क्या हो गया?
आप बोलो ना, क्या हुआ है? आप आओ, आप तो बोलो, आप नहीं बोलो, बोलो.
बोलो.
तो आप 40 पे 3 दो झोपड़ी है इधर नदी के पास में, पूरा कचरा विचरा सामान वामान निकल गया साहब। मेरा मेहरबानी, पूरा सामान अंदर का निकल गया, पूरा कुछ भी हो गया पूरा। देखो पूरा अंदर हेला हाँ, पूरा पानी घर में घुस गया।
म्हणजे पूर्ण सगळं पाण्यात आहे का? किती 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 एकूण घर आहेत?
40 पे 2 रूम,
दो रूम है क्या? और पूरा पानी किसने कोई मदद किया क्या?
कोई भी अभी तक कोई भी मदद नहीं करे।
कोई भी नहीं आया? पुलिस प्रशासन
पुलिस आके गए तो खाली खाली हमारा वो कपड़ा ओढ़ने का लिए कुछ नहीं, धंधा पानी करने का सामान निकल गया सब।
और कॉर्पोरेशन वाले क्या बोले?
कारपोरेशन बोले बोले तो पानी मत जाओ करके बोले, बाहर निकलो जब तक बोले करके बोले।
कुछ तुमको कुछ खाना पीना कुछ दिया?
कुछ भी नहीं।
अच्छा, कल रात से पूरा पानी में है?
3 दिन संडे से पानी आया।
3 दिन. एकंदरीत तुम्ही परिस्थिती बघू शकता. या वाढलेल्या पाण्यामुळं जे नदीकाठचे जे भाग आहेत, आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू की हा ते झोपडी पूर्णपणे पाण्यात आहे.
पूरा झोपड़ी का पानी। 40 पे 2 रूम है तो तुम पूरा मकान का बताओ।
हां, ठीक आहे, ठीक आहे,
तुम साइड में ठहर के उधर तुम देखो, उधर का कैमरा निकालो।
ठीक आहे. ते कसं कसं थांबवायचं?
साइड में रुक के, साइड में रुका, साइड में रुको, साइड में पूरा पत्थर का रूम।
थांबवायचं कसं? हां, आमच्या MH 12 म्हणजे पुणे. आपण बघू शकता या भिडे पूल आहे. हा भिडे पूल पाण्याखाली गेला तर महाराष्ट्रात पूर आला असं पुणेकरांची समज आहे. आणि आज आपण बघू शकता त्या भागात पण ती गाडी जी बेकायदेशीर पार्किंग केलेली गाडी ही पूर्णपणे
पाण्यात वाहून
पाण्यात ती पूर्णपणे बुडाली आहे. आणि जे नदीपात्रातला जो रस्ता आहे तो सुद्धा आपण बघू शकतो. त्याचप्रमाणे इथं पण पाण्याची पातळी वाढलेली आहे. 2 मिनटं थांबा रे, इथे घेतो. वा,
माईक
माईक नको
मेट्रो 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 मेट्रो.
आहे हो, मेट्रो आता इथं येणारच आहे. जो नदीपात्रातला पूल आहे डेक्कनच्या बाजूनी.
नदीपात्रातला जो पूल आहे, पूर रस्ता आहे, जो टू व्हीलरसाठी किंवा याच्यासाठी असतो, तो पूर्णपणे पाण्यामध्ये पूर्णपणे पाण्यात आहे आणि मोठ्या प्रमाणावर खडकवासला डॅममधून, खडकवासला असो, जे तीन धरण आहेत त्या तीन धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग झाल्यामुळे आपण बघू शकतो लकडी पूल आणि आपण इथं बघू शकतो मेट्रो की कशा प्रकारे पुणेरी मेट्रो आणि पुण्यात आलेला पूर आणि प्रवाह मोठ्या प्रमाणावर आहे, आपण बघू शकतो. आणि लकडी पूल आहे, हा भिडे पूल वरचा आहे आणि इकडून तुम्ही बघू शकता की बाबा भिडे पूल आणि मेट्रो.